भाजप प्रवक्ते आमदार नितेश राणे यांच्या नेतृत्वाखाली आरक्षण बचाव रॅलीला उत्स्फूर्त प्रतिसाद. महायुती व आरपीआयचे कार्यकर्ते आणि आरक्षित समाज बांधव हजारोंच्या संख्येने एकवटले. काँग्रेसचे खासदार राहुल गांधी यांनी काँग्रेस आरक्षण संपवणार अशा केलेल्या वक्तव्याचा निषेध करत आज 5 ऑक्टोबर रोजी महायुती व आरपीआय आणि आरक्षित समाजाचा भव्य मोर्चा काढण्यात आला. हजारोंच्या संख्येने जनता व मोर्चात सहभागी झाली. तर काँग्रेस आणि राहुल गांधी यांच्या विरोधात निषेधाच्या घोषणा देत हा मोर्चा कणकवली जाणवली पुलावरून रवाना झाला. त्यानंतर बुद्धविहार येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. भाजप प्रवक्ते आमदार नितेश राणे यांच्या नेतृत्वाखाली आरक्षण बचाव रॅलीला रवाना झाला. आरक्षण आमच्या हक्काचे, नाही कुणाच्या बापाचं, या राहुल गांधींचे करायचे काय, खाली डोकं वर पाय, भारतीय संविधानाचा जय जयकार करत ही रॅली छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे पोहोचली. शिवरायांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करून रॅलीचे जाहीर सभेत रूपांतर झाले.
करू शकतात ती केवळ आणि केवळ संविधानामध्ये बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या संविधानामुळेच होऊ शकते, हे कुणी आपण मित्रांनो नाकारू शकत नाही. आणि या संविधानावर आणि आरक्षणावर घाला घालण्याचं काम राहुल गांधी म्हणतात की माझा पक्ष सत्तेत आल्यानंतर मी आरक्षण बंद करेन, अशा प्रकारचं धाडसी विधान केलं. हे विधान आपण गांभीर्याने मित्रांनो घेतलं पाहिजे, आपण घराघरात गेलं पाहिजे, प्रत्येक सदस्याला आपण समजून सांगितलं पाहिजे. कारण ज्या राहुल गांधींनी लोकसभेमध्ये आणि लोकसभा निवडणूक झाल्यानंतर संसदेमध्ये संविधान घेऊन हातामध्ये शब्द घेतला, ह्या शब्दा तुम्ही उघड्या डोळ्यांना पाहिला. एके बाजूला संविधानाच्या पूजा.
तर प्रत्येकाने मुद्दाम त्या मोबाईलवर जावं, राहुल गांधीचं ते भाषण आणि इंटरव्ह्यू बघावं आणि तिथून तुम्हाला समजेल, जेव्हा गांधी खानदानचा वारसदार, जेव्हा देशाचा विरोधी पक्ष नेता, जो प्रति पंतप्रधान असतो, जो इंडी अलायन्स आणि महाविकास आघाडीचं जे नेतृत्व करतोय, तो राहुल गांधी जेव्हा स्वतःच्या तोंडाने जेव्हा शुद्धीमध्ये असताना जर असं वक्तव्य करेल की मी सत्तेमध्ये आल्यानंतर तुमचं आरक्षण मी संपवून टाकेन, तर ह्याच्यापेक्षा मोठी धोक्याची घंटा आपल्याला असूच शकत नाही. अजून आपल्याला धडधडीत पुरावा, ह्याच्यापेक्षा मोठा पुरावा असूच शकत नाही. म्हणून तुम्ही सगळ्या जणांनी आज या आरक्षण बचाव रॅलीच्या निमित्ताने बांधवांनो परत जात असताना या गोष्टीचा विचार करून आपल्या घराकडे जावा, आपल्या मुलाबाळांकडे पाहा.
असंख्य माझ्या ह्या गर्दीमध्ये माझ्या अशा माता भगिनी बसलाय ज्या आरक्षणामुळे त्या त्या गावाचा सरपंच म्हणून त्या पदावर त्या गावाचा विकास करतायत. या व्यासपीठावर असंख्य माजी समाज कल्याण सभापती बसले, असंख्य या इथेमध्ये माजी जिल्हा परिषद आणि माजी पंचायत समिती सदस्य बसले, माजी नगरसेवक बसले, ज्यांना आरक्षणामुळे आज त्या सभागृहामध्ये बसण्याचा आणि भाषण करण्याचा अधिकार मिळालेला आहे. आणि ज्या आरक्षणामुळे तुम्हाला तो अधिकार मिळाला आहे, तोच अगर आरक्षण उद्या राहुल गांधी, काँग्रेस पक्ष आणि त्यांचे मित्र आणि महाविकास आघाडीचे लोक सत्तेमध्ये आल्यानंतर ते आरक्षण जर काढून घेत असतील तर उद्या त्या खुर्च्यांवर आणि ते सभागृह तुम्हाला बघण्याची संधी मिळणार आहे का? हा साधा फक्त प्रश्न तुम्ही विचारा. राहुल गांधी आणि सोनिया गांधी जे बोलायचे ते मनमोहन सिंग करायचे, त्यांना तर रिमोट कंट्रोलवर चालवणारे कठपुतळी म्हणून पण बोलले गेलेले होते. ते 10 जनपदवरून चॅनल बदलला तर मनमोहन सिंगचं दूरदर्शन ते NTV होऊन जायचं, अशी परिस्थिती मनमोहन सिंगची होत आहे. आता तेच राहुल गांधी, तर तुम्हाला मिळालेलं जे आरक्षण आहे ते संपल्यात जमा समजा, असा विचार तुम्ही घेऊन खरं म्हणजे त्या गावाकडे गेलं पाहिजे. आमच्या अंकुशजींचं भाषण, अंकुश जाधवांचं भाषण, आमच्या मिलिंद कुलकर्णीजींचं भाषण आवर्जून तुम्ही ऐकलात, त्यांनी तुम्हाला इतिहासाचे पुरावे दिलेले आहेत. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपण महापुरुष आणि आपलं दैवत मानतो, ज्यांच्या समोर नतमस्तक होऊन आज पिढ्यानपिढी आपला महाराष्ट्र, आपला देश घडत चाललेला आहे, ज्या संविधानाचा आधार घेऊन प्रत्येक भारतीय नागरिक आज आपल्या देशामध्ये जगतोय, त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काँग्रेस पक्षाने काय हाल केले, कसा त्यांच्या विरोधात भूमिका घेतली, हे असंख्य उदाहरण आमच्या माझ्या सहकारी तुमच्या समोर दिलेले आहे. आणि हे काय काल्पनिक उदाहरण नाही, हे उदाहरण इतिहासामध्ये या उदाहरणाची नोंद झालेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्या विरोधात काँग्रेस पक्षाने घाणेरडं राजकारण कसं केलं याचे उदाहरण इतिहासामध्ये नोंद आहे पाहिजे. म्हणून आम्ही काय इथे फक्त पेटवण्यासाठी आणि तुम्हाला भडकवण्यासाठी बोलवलेलं नाही, पण तुम्हाला पण खरं काय खोटं काय कळलं पाहिजे. अहो, ज्या नरेंद्र मोदी साहेबांनी आपल्या 10 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये पंतप्रधान म्हणून असो किंवा गुजरातचे मुख्यमंत्री असताना एक असं तुम्ही उदाहरण मला दाखवू शकता जिथे आमच्या नरेंद्र मोदी साहेबांनी कधीही संविधानाचा अपमान केलेला आहे. नेहमी त्यांनी आपल्या शब्दापलीकडे जाऊन कृतीतून नेहमी संविधानाला मान देण्याचं काम आणि मोठं करण्याचं काम इतिहासामध्ये कुठल्या पंतप्रधानांनी केलं असेल तर ते आमच्या नरेंद्र मोदी साहेबांनी केलेलं आहे. याबद्दल आम्हाला सगळ्यांना सार्थ अभिमान आहे, सार्थ अभिमान आहे. पण हेच अभिमान आणि हाच इतिहास काँग्रेसचा एक नेता तुमच्या समोर बोलू शकतो का? एक आत्मविश्वासाने ह्या व्यासपीठावर येऊन तुम्हाला सांगू शकतो का की नाही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मान सन्मान आम्ही लोकांनी एवढं केलेलं आहे? अहो, तुम्हाला एक साधा प्रश्न तुम्हाला, अमेरिकेमध्ये राहुल गांधींनी ते वक्तव्य केलं, त्याला वक्तव्य केलं, त्यांना अगर चुकीचं वाटलं असतं, त्यांना वाटलं असतं की जे मी का आरक्षणाबद्दल भूमिका घेतली ती चुकीची होती, काँग्रेस पक्ष कधीही आरक्षण संपवणार नाही, हे आजपर्यंत आपली सभा होईपर्यंत राहुल गांधींनी त्याचं स्पष्टीकरण दिलं आहे का? ते वक्तव्य नाकारलं आहे का? कुठलाही काँग्रेस पक्षाच्या नेते मंडळींना बोलवा, तुम्ही आवर्जून तुमच्या गावात आल्यानंतर त्याला विचारा की बाबा, तुझ्या राहुल गांधींनी जे माझ्या मुलाबाळांचं आरक्षण घालवायचं जे ठरवलं आहे त्याबद्दल तुझी भूमिका तरी सांग, तू काय करणार आहे? अहो, आपण असंच अगर गाफील राहिलो, असंच अगर आपण प्रश्न विचारले नाही, निवडणुकीत लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर भारतीय जनता पक्ष आणि एनडीएच्या कार्यकर्त्यांनी जसे प्रश्न विचारले गेले, जिथे कुठेच पुरावा नव्हता की आमच्या नेते मंडळी संविधान बदलणार आहे. अहो, कधी आमच्या मिलिंदजींना किंवा अंकुश जाधवांना विचारा, घटना आतापर्यंत कितींदा कोणी बदलली मिलिंद कुलकर्णी साहेब, हे कधीतरी देशाला आणि या जनतेला कळलं पाहिजे. काँग्रेसनी आतापर्यंत कितींदा घटना बदलून दाखवली आणि त्या तुलनेमध्ये आमचा भारतीय जनता पक्ष आणि एनडीएनी कधीही त्या संविधानाकडे वाकड्या नजरेने पाहिलं नाही, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे, याला सार्थ अभिमान आहे. म्हणून बांधवांनो, ही जी आरक्षण बचाव रॅली का काढली, तुम्हाला काही गोष्टी कळल्या पाहिजे. तुमच्या समोर वाडी वस्तीमध्ये लोक येतात, भाषण करतात, तुम्हाला घाबरवतात, तुमच्यामध्ये भीती निर्माण करतात आणि स्वतःच्या पक्षाला फक्त मतदान मिळवून घेतात. तर तुम्ही त्याला प्रश्न विचारला पाहिजे. अहो, सगळ्या योजनांच्या बाजूला ठेवा, पहिला तुमच्या राहुल गांधी आमचं आरक्षण बदलणार आहे का, हे ते उत्तर पहिले तुम्ही राहुल गांधीकडे करून घेऊन आणा. राहुल गांधीला पत्रकार परिषदेमध्ये त्याला आम्हाला स्पष्टीकरण द्यायला लावा ते खरंच तो संविधान, खरंच तो आमचं आरक्षण घालवणार आहे का? अगर घालवणार नसेल तर त्यांनी जाहीर जे जे आरक्षण आमच्या देशामध्ये या आरक्षणाचा लाभ देणारा जो जो समाज आहे त्या प्रत्येक समाजाला त्यांनी खडकावून सांगितलं पाहिजे की काँग्रेस पक्ष आरक्षण बदल घालवणार नाही. पण बांधवांनो, ते कधीच म्हणणार नाही. म्हणून तुम्ही शुद्ध नागरिक आहात, समाजाचे घटक आहात. आज ठाकर समाजाचे नेते मंडळी आहेत, समाजाचे लोक आहेत, आज कर्मकार समाजाचे नेते मंडळी आहेत, धनगर समाजाचे माझे कार्यकर्ते इथे आहेत, आमचे मराठा समाजाचे, ओबीसी समाजाचे प्रतिनिधित्व करणारे माझे कार्यकर्ते आणि समाज बांधव आहेत. ज्यांना ज्यांना आरक्षण मिळतंय आणि ज्यांना ज्यांना आरक्षण पाहिजे अशी मागणी करणाऱ्या प्रत्येक समाजाने या आंदोलनाच्या निमित्ताने, या रॅलीच्या निमित्ताने परत घरी जात असताना आपल्या आपल्या कार्यकर्त्यांना आणि आपल्या आपल्या समाजाला जागृत केलं पाहिजे, त्यांना जागा केलं पाहिजे. ते आज आपल्या देशामध्ये राहुल गांधींच्या विचाराचे नेते मंडळी देशाचं नेतृत्व करून पाहत आहेत. जे उद्या जर सत्तेमध्ये चुकून आले तर आपल्या हक्काचं आरक्षण घालून टाकतील, एवढी जागरूकता तुमच्या सगळ्यांमध्ये असली पाहिजे. आज आपल्या देशाचे नेतृत्व अशा नरेंद्र मोदी साहेबांकडे आहे, ज्या मोदी साहेबांनी नेहमी आरक्षणाचं संरक्षणच केलेलं आहे. गेल्या 10 वर्षामध्ये त्यांनी घेतलेले निर्णय पहा, तेव्हा तुम्हाला स्पष्ट कळेल, जोपर्यंत आदरणीय मोदी साहेब, जोपर्यंत भारतीय जनता पक्षाचे नेतृत्व आलेले सरकार या देशामध्ये जोपर्यंत राज्य करेल, नेतृत्व करेल, तोपर्यंत तुम्हाला हक्काच्या दिलेल्या आरक्षणाला कोणीही हात लावू शकणार नाही. एवढा शब्द तुम्हाला मी या निमित्ताने तुम्हाला देतो, एवढा शब्द देतो की आरक्षण जे जे तुम्हाला तुमच्या हक्कासाठी आहे, तुमच्या पुढच्या पिढीसाठी आहे, जोपर्यंत कमळ चिन्हाचा व्यक्ती तुमच्या राज्यामध्ये निवडून येतोय, देशामध्ये निवडून येतोय, जोपर्यंत रामदास आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली असलेला आरपीआयचा कार्यकर्त्याच्या विचाराचा कार्यकर्ता तुमच्या समोर येऊन तुमची सेवा करतोय, तोपर्यंत तुमच्या हक्काचं आरक्षण हे कोणीही घालू शकणार नाही. एवढं शब्द, एवढा शपथ मी तुम्हाला या आरक्षणाच्या रॅलीच्या निमित्ताने तुम्हाला आम्ही देतो. आमचा एकमेव पक्ष आहे, आमच्या एकमेव एनडीए मध्ये आम्ही आमचा गठबंधन आहे, जे विश्वासाने तुम्हाला हा शब्द देऊ शकतो. आज कुठलाही आमच्या महाविकास आघाडी असो, इंडिया अलायन्सच्या नेते मंडळींना तुम्ही असा शब्द त्यांच्या व्यासपीठावर द्यायला तुमचा तुम्ही प्रवृत्त केलं पाहिजे, तरच तुम्ही जागृत नागरिक आणि जागृत समाज म्हणून तुम्ही ओळखला जाल. म्हणून बांधवांनो, भगिनीनो आणि तरुण मित्रांनो, आम्ही जाता जाता तुम्हाला एवढाच विश्वास देतो, की आम्ही आमदार म्हणून, आमचा भारतीय जनता पक्ष म्हणून, आमचा एनडीए म्हणून, आमचं महायुतीचं सरकार म्हणून तुमचा जे आरक्षण तुम्हाला मिळालेलं आहे, जे आरक्षण तुमच्या हक्काचे आहे, आम्ही राजकीय कार्यकर्ते असेपर्यंत कोणीही तुमचं आरक्षण घालू शकणार नाही. आम्ही ढाल भरून त्यांच्या पुढे तुमच्यासाठी उभे राहू, याचा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो. तुम्ही फक्त भारतीय नागरिक म्हणून तुम्ही जागृत राहायलाच पाहिजे. हे एक जे जे काही चांगले तुमच्याकडे येतात, तुम्हाला भडकवण्याचा प्रयत्न करतात, तुम्ही त्यांना सांगा, अरे बाबा जिम बेंचेस बिंचेस हे बाजूला राहून दे, त्याला तू तुझ्या नेत्याला जाऊन विचार, त्याला मला शब्द द्यायला सांग की तो माझं आरक्षण घालवणार नाही. तो शब्द ज्या दिवशी त्याच्या नेत्याचा घेऊन येईल तरच तो मतदान मागण्यासाठी माझ्या वाडीमध्ये उभा राहा, असं तुम्ही ठणकावून त्याला सांगितलं पाहिजे. अशा शपथ घेऊन तुम्ही या आरक्षण बचाव रॅलीकडून जावं अशी अपेक्षा तुमच्याकडून या निमित्ताने व्यक्त करतो. परत एकदा जे जे नेते मंडळी, जे जे समाजाचे प्रतिनिधी आमच्याकडे आम्हाला समर्थन केलं, आमच्या बरोबर राहिले, त्या सगळ्या जणांचं मी मनापासून आभार मानतो. तुम्ही प्रत्येकाने या आरक्षण बचाव रॅलीला इथे येऊन ते समर्थन दिलं, तुम्हाला प्रत्येकाचं मी मनापासून आभार मानतो. इथे सांगतो, जय हिंद, जय हिंद आणि जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रामध्ये असंख्य अशा घटना नोंद आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सर्वात मोठा विरोध कोणी केला असेल तर गांधी कुटुंबियाच्या नेतृत्वात असलेल्या काँग्रेस पक्षानेच केलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधात घाणेरडं राजकारण, खालच्या पातळीचं राजकारण कोणी केलं असेल तर ते गांधी कुटुंबियाच्या नेतृत्वात असलेल्या काँग्रेस पक्षानेच केलेलं आहे. आणि ह्याचे असंख्य उदाहरण असल्यामुळे आज जेव्हा राहुल गांधीजी आंतरराष्ट्रीय पातळीवर जाऊन मी देशामधलं आरक्षण संपवून टाकीन असं जेव्हा वक्तव्य करतात तेव्हा त्यांच्यातल्या मनामध्ये असलेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल द्वेष हा परत एकदा देशवासियांना दिसून आलेला आहे.
साहेब, आता जो 2 तासापूर्वी कोल्हापूर दौऱ्यावरती राहुल गांधी आणि अचानक ते दलित वस्तीलाही भेट द्यायला गेले.
ही सगळा ढोंगीपणा आहे, नौटंकी आहे. एका बाजूला तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा विरोध करायचा, त्यांच्या संविधान आणि त्यांच्या दिलेल्या आरक्षणाचा घालवण्याची भाषा करायची आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही अशा पद्धतीची नौटंकी करत असाल तर महाराष्ट्राची जनता सुज्ञ आहे, महाराष्ट्रामध्ये असलेला मागासलेला समाज हा सुज्ञ आहे आणि योग्य पद्धतीने राहुल गांधींना तो उत्तर देईल.
साहेब, खरं तर निवडणुकीच्या अनुषंगाने एकच प्रश्न मला विचारायचा आहे. या मतदारसंघामध्ये काँग्रेस आग्रही आहे. हा ट्रेलर पाहिलाय रॅलीच्या निमित्तानं, पिक्चर बघायला भेटेल का?
एक लक्षात घ्या, निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाने महायुती म्हणून आम्ही प्रत्येक मतदारसंघ लढवतोय. आमच्या विरोधात कुणी लढावं कुणी लढू नये हा शेवटी त्या विरोधी पक्षाचा अधिकार आहे. आमच्या विरोधात कोणी आलं तर आमची पहिली निवडणूक म्हणून आम्ही त्याच ताकदीने आणि त्याच दिशेने लढवणार आहोत. म्हणून ज्याला समोर राहायची इच्छा असेल तरी त्यांनी यावं, आम्ही त्यांच्यासाठी मैदानात उभे आहोत.
काँग्रेसकडून बाबासाहेब आंबेडकरांवरती झालेला पदोपदी अन्याय आणि त्याचा संपूर्ण पाढा ह्या आरक्षण रॅलीच्या निमित्तानं आपण वाचून दाखवला. त्यासोबतच आजवर जी काही भावना होती की भारतरत्न जे मिळालंय ते काँग्रेसकडनं मिळालं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना, ते सुद्धा आपण स्पष्ट केलं. त्या संदर्भात काय सांगाल?
आमच्या अंकुश जाधवजींनी अतिशय चांगली माहिती जनतेसमोर मांडली. मिलिंद कुलकर्णीजींनी पण आणि सत्य सांगितलेलं आहे. आतापर्यंत काँग्रेसनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना किती मान सन्मान दिला त्यांच्या खऱ्या अर्थाने बुरखा या माझ्या सहकार्याने फाडलेला आहे. भारतरत्न देण्याचं काम हे भारतीय जनता पक्षाच्या विचाराच्याच केंद्र सरकारने दिलं, काँग्रेसच्या सरकारने दिलं नाही. उलट त्यांना इंदिरा गांधींना भारतरत्न देण्याची जास्त घाई होती, हे लक्षात घ्या. म्हणून ह्या गोष्टीमध्ये न पडता खऱ्या अर्थाने मान सन्मान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा कोणी केला असेल तर ते आदरणीय मोदी साहेबांनीच केला, हे आज अधोरेखित झालेलं आहे.